मुंबईनंतर आता वळूया नाशिक जिल्ह्याच्या राजकारणाकडे. महाराष्ट्राचे नवे कृषी मंत्री Manikarao Kokate यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावून त्यांचं जोरदार स्वागत केलं. मात्र या बॅनरवरून छगन भुजबळांचा फोटो गायब होता. त्याऐवजी भुजबळांचे राजकीय विरोधक सुहास कांदेंचा मात्र फोटो सर्वांचंच लक्ष वेधून घेत होता. नाशिक जिल्ह्यामध्ये भुजबळांचे राजकीय विरोधक एकत्र यायला सुरुवात झाल्याची चर्चा त्यामुळे सुरू झाली आहे. पाहूया एक रिपोर्ट.
उजवीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis, शेजारी उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मग दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यानंतर शिवसेनेचे आमदार सुहास कांदे. बॅनरवरचा कांदेंचा हा चौथा फोटो नाशिक जिल्ह्याच्या राजकारणात नेमकं काय घडतंय याची झलक दाखवणारा ठरलाय. हा बॅनर आहे महाराष्ट्राचे नवे कृषी मंत्री Manikarao Kokate यांच्या अभिनंदनाचा. कोकाटे ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत त्या पक्षाचे जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा फोटो बॅनरवरून गायब झालाय आणि ती जागा घेतलीय शिवसेनेचे आमदार आणि भुजबळांचे कट्टर विरोधक सुहास कांदेंनी. पण यात स्वतः कोकाटेंना मात्र काहीच गैर वाटत नाही.
अनेक बॅनरवर जे ते भुजबळांचा फोटो त्या ठिकाणी दिसत नाहीये. आपलं आणि भुजबळांचं जे वैर आहे ते पुन्हा एकदा अधोरेखित होते असं म्हणता येईल.
नाही, वैर नाही म्हणता येणार. मी या अगोदर सांगितलेलं आहे, मतभेद आहेत, असतील माझे त्यांचे, असतातच मतभेद, कोणाशी नाही, सर्वांशी मतभेद आहेत, माझ्या घरच्यांशी पण आहेत. मतभेद असणं साहजिक आहे, फार मोठी गोष्ट नाही आहे. परंतु आता ते बॅनर जे लावले त्या कार्यकर्त्यांनी लावले, त्यांनी कोणाचे फोटो टाकायचे नाही टाकायचे तो त्यांचा अधिकार आहे. ते काय मला विचारून टाकले नाही, मला विचारलं असतं तर मी सांगितलं असतं भुजबळांचा फोटो टाका.
मात्र भुजबळांचे राजकीय कट्टर विरोधक समजले जाणारे सुहास कांदे यांचा बॅनर आपल्या ठिकाणी जो फोटो आहे तो बॅनरवर पाहायला मिळतोय, मात्र भुजबळांचा दिसत नाही.
मला माहित नाही कोणी लावले, त्यांच्या लोकांनी लावले असतील, कोणी लावले असतील. बाहेरचे लोक कार्यकर्त्यांना स्वातंत्र्य आहे, ते लावू शकतात कोणाचे फोटो, त्यांना जे योग्य वाटतं ते करतात.
भुजबळ आणि कोकाटेंमधलं नेमकं वैर काय? कोकाटे भुजबळांविरोधात उघडपणे काम करणारे नेते अशी चर्चा आहे. लोकसभेत कोकाटेंची समीर भुजबळांविरोधात भूमिका पाहायला मिळाली. भुजबळांची भूमिका मराठा विरोधी असल्याचा कोकाटेंचा आरोप आहे. भुजबळांना विरोध करत कोकाटेंनी भाजपात प्रवेश केला, मात्र Sharad Pawar आणि अजित पवारांच्या मध्यस्थीनं पुन्हा त्यांची घरवापसी झाली. भुजबळांना शह देण्यासाठी कोकाटेंना वजनदार खातं देत ताकद देण्याचा प्रयत्न झालाय का अशी चर्चा आहे. हे कमी म्हणून की काय भुजबळांचे आणखी एक कट्टर विरोधक आणि विधानसभेत त्यांना आव्हान देणाऱ्या माणिकराव शिंदे यांनी देखील माणिकराव कोकाटेंची भेट घेतली. एका माणिकरावांना निवडणुकीत ते जमलं नाही ते दुसऱ्या माणिकरावांमुळे घडल्याचं सांगत त्यांनी भुजबळांना डिवचलंय.
निश्चितच खूप आनंद झालेला आहे. आज मला असं वाटतं की साडे अठरा वर्षानंतर मंत्रीपद हे म्हणजे जो पहिल्यांदा मतदान केलं असेल त्याला वाटलं असेल की मंत्री कसा असतो, जनतेतला मंत्री असतो, हे आज निश्चितपणे या ठिकाणी असलेल्या गर्दीवरनं अनुभवायला मिळालं. मला असं वाटतं माझ्या हातून पराभूत होण्यापेक्षा राज्यामध्ये सत्ता येऊन त्यांचं मंत्रीपद जाणं याला जास्त नियतीने महत्त्व दिलं, म्हणून म-, दुसऱ्या माणिकरावच्या हातून हे घडलं असावं असं मला वाटतं.
दुसरीकडे भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर ओबीसी नेत्यांची पहिली बैठक मुंबईत पार पडली. यावेळी ओबीसी नेत्यांनी भुजबळांच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवला असून आगे बढोच्या जोरदार घोषणाही दिल्या.
भुजबळ साहेबांनी कुठल्याही परिस्थितीत मंत्रिमंडळात जे आहे ते घ्यावं अशी आमची मागणी आहे. नाही घेतलं तर संघर्ष जो आहे तो संघर्ष आमचा हा सुरू राहणार आहे. रस्त्यावरची लढाई असेल किंवा आणखीन कुठली लढाई असेल ती आम्ही त्या ठिकाणी लढ लढण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. हा सगळा गाव आमचा मामाचा आहे, पण त्यातला एक तरी कामाचा पाहिजे ना काय, आणि म्हणून जो कामाचा जो आहे त्याला बाहेर काढलं काय, आणि जे बिनकामाचे आहेत काय, खरंच कामाचे असेल तर आमची मागणी आहे त्यांच्याकडे सुद्धा की पहिल्या कॅबिनेटमध्ये या सतरा लोकांनी आवाज उठावा ओबीसींचा.
मंत्रिपद न मिळाल्यामुळे छगन भुजबळ बंडाच्या पवित्र्यात आहेत, तर शत्रूच्या शत्रूशी मैत्री वाढवत भुजबळांचे राजकीय प्रतिस्पर्धी जवळ येताना दिसतायत. बॅनरवरची भुजबळांची जागा तर कांदेंनी घेऊन टाकली आहे. आता भुजबळ स्वतःसाठी नवी जागा शोधणार की जुनीच जागा पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न करणार हे लवकरच कळेल. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.